तर मंडळी, आज आपण करणार आहोत गाजर रसमलाई. हो हो, अगदी बरोबर ऐकलं. आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये गाजर खूप छान छान येत आहेत, तर आज मी गाजरपासूनच अशी रसमलाई बनवलेली आहे. अगदी मार्केटसारखी टेस्ट येणारी रसमलाईचं आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि हे कसे केलेले आहे त्याची पूर्ण रेसिपी मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे, समजवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, कशी केलेली आहे, काय केलेले आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला याची पूर्ण प्रोसेस कळेल. चला, जास्त काही न बोलता आपण सरळ रेसिपीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipes मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाजरपासून अगदी टेस्टी अशी रसमलाई, ही पण एकदम सोप्या पद्धतीने. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले, आज आपण गाजरेपासून अगदी मस्त अशी रसमलाई करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी सांगेल मी. तुम्ही रेसिपी बिलकुल स्किप करू नका, पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला याची पूर्ण प्रोसेस माहिती पडेल. तिथे मी अशा प्रकारे 3 गाजर घेतलेले आहेत. तुम्ही ना थंडीमध्ये आता गाजर भरपूर मिळतात, त्याच्यामुळे फ्रेश गाजर घ्या. आता मी याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि शक्यतो करून असे लालसर घ्या, म्हणजे जे आतमध्येपर्यंत असे लाल असायला पाहिजे. जास्त जर पिवळा भाग असला आतमध्ये तर तुम्ही तो काढू शकतात. हे बघा, आता अशा प्रकारे मी याचे लहान लहान पीसेस करून घेते, म्हणजे आपल्याला ते मिक्सरमध्ये वाटायचे तर ते मिक्सरमध्ये नीट वाटले जातील. याच्याकरता आपल्याला याचे असे बारीक बारीक पीस करून घ्यायचे आहेत. हे बघा, इकडे मी तिघी गाजर कापून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये याला सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता आपल्याला याची बारीक फाईन पेस्ट करायची आहे, त्याकरता मी इथे घेणार आहे अर्धा कप दूध. आता हे दूध आहे ना, कच्चं दूध आहे, ना गरम ना थंड. हे जसं आपण आणतो मार्केटमधला फुल फॅट दूध तसं घेतलेलं आहे मी. तर आपल्याला बारीक पेस्ट करण्याकरता इथे मी अर्धा कप दूध टाकते आणि याची छान अगदी बारीक पेस्ट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी अशी छान अगदी बारीक फाईन पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपण याच्यातली ना 2 चमचे पेस्ट बाजूला काढून घेऊया, ती आपण नंतर वापरणार आहोत. तुम्हाला दाखवेलच मी कुठे लागेल असं. इथे मी 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे, आता हा लहान आहे म्हणजे मी 4 चमचे काढते. अशा पद्धतीने मी 2 मोठे टेबलस्पून ही पेस्ट काढून घेतलेली आहे. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, पण मी गॅस चालू केलेला नाही आहे, गॅस बंदच आहे माझा. तर बंद गॅस असताना आपण कढईमध्ये टाकणार आहोत 1 टेबलस्पून तूप. तूप टाकल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा कप जाड रवा, किंवा हिंदीमध्ये याला सुजीसुद्धा म्हणतात. इथे मी बारीक रव्याचा वापर नाही केलेला आहे, जाड रव्याचा वापर केलेला आहे. जाड रवा टाकल्यामुळे काय होईल, आपले जे रसमलाईचे बॉल्स आपण जे बनवू त्याच्यामध्ये अगदी रस दुधातला अगदी व्यवस्थित मुरला जाईल, त्याच्यामुळे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तूप टाकल्यानंतर जाड रवा टाकायचा आहे. मग आपण याच्यात टाकणार आहोत 2 टेबलस्पून साखर. ठीक आहे, मग आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा कप दूध. इथे मी टोटल 1 लिटर दुधाचा वापर केलेला आहे. आता आपण 2 कप दुधा वापरलेला आहे. 1 कप आपण पेस्टमध्ये टाकलं होतं पेस्ट करताना आणि अर्धा कप याच्यात टाकलेला आहे, म्हणजे असं पूर्ण 1 कप म्हणजे अर्धा कप पेस्टमध्ये आणि अर्धा कप याच्यामध्ये, असा 1 कप दुधाचा वापर केलेला आहे. बाकीचं दूध मी नंतर लागेल तेव्हा तुम्हाला सांगेल. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, आपण जी पेस्ट केलेली होती गाजरची ती पण याच्यात टाकून देणार आहोत. गॅसची फ्लेम बंद आहे माझी, कारण की काय आहे, गॅसची फ्लेम आपल्याला नंतर लावायची आहे. पहिले आपण हे सगळं मिश्रण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामुळे काय होईल, आपल्या मिश्रणामध्ये गाठी पडणार नाही, गुठळ्या पडणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे पहिले सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवरती याला एकत्र करायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम चालू करते. हे बघा, आता मी ना गॅसची फ्लेम चालू केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला हे सगळं मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे आणि याला एक डो फॉर्ममध्ये येऊस तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र होते तोपर्यंत आपण एका साईडला दूध पण ठेवणार आहोत. आता ते मी गॅस चालू करून घेतलेला आहे. दुधाकरता मी अशी पसरट कढाई घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, 2 टेबलस्पून, आणि त्याच्यामध्ये इथं दूध टाकणार आहे मी. हे पूर्ण 1 लिटर दूध होतं. 1 लिटरमधलं आपण 1 कप वापरलेलं आहे आणि बाकीचं दूध आपण ह्याकडे टाकणार आहोत. आता आपल्याला याला अर्ध होस तोपर्यंत उकळू द्यायचं आहे, तोपर्यंत आपली इथे पेस्ट पण तयार होते. आता आपल्याला याला एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती डो फॉर्मवर येऊस तोपर्यंत याला तयार करायचं आहे. हळूहळू हलवत राहायचं आहे एकसारखं. तोपर्यंत एके साईडला आपलं दूधसुद्धा उकळतं आहे. अगदी इंटरेस्टिंग रेसिपी आहे, खूप छान टेस्टी लागतात. म्हणजे इतकी छान लागते ही रसमलाई की कोणाला वाटणार पण नाही की तुम्ही गाजरपासून तयार केलेली आहे. अगदी मस्त बनते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मी ही रेसिपी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली, म्हणजे अगदी व्यवस्थित आपला डो एकत्र होईल. हे बघा, कंटिन्युअसली मी याला 7 ते 8 मिनिटापर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती असं एकसारखं हलवलं आहे आणि आपोआप याचा डो फॉर्ममध्ये रूपांतर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. जास्त पण तुम्हाला अगदी घट्ट डो करायचा नाही. हे बघा, असा एकदम सॉफ्ट तुम्हाला दिसतोय हा, असा डो आपला व्हायला पाहिजे. असा झाला की आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे बघा, आता अगदी सॉफ्ट आपला डो तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे.
गॅसची फ्लेम बंद केलं आहे. आपण याला 5 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे स्टीममध्ये अजून हे छान व्यवस्थित शिजेल. मग नंतर आपण याची पुढची प्रोसेस करूया. एका साईडला आपलं दूधसुद्धा गरम होत आहे. हे बघा, दूध आपलं छान गरम होत आहे. आता दुधाला आपल्याला अर्ध होईस्तोपर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली आपण जेव्हा याच्यामध्ये रसमलाई जेव्हा करू तर अगदी छान टेस्टी लागेल ही आणि पूर्णपणे जास्त दूध पातळ पण नाही वाटणार आणि जास्त घट्ट पण नाही वाटणार. अशा पद्धतीने आपल्याला याला छान उकळू द्यायचं. आता मी याला पूर्ण अर्ध असं करून घेईल, मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. हे बघा, 5 मिनटं रेस्ट झालेला आहे. तुम्ही बघा किती मस्त याला वाफ आलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी याला 5 मिनटंपर्यंत ठेवलं होतं. आता आपण ह्या डोचे लहान लहान गोळे करून घेणार आहोत. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, याला मी एका प्लेटमध्ये असं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे लहान लहान गोळे करायचे आहेत. आता तुम्ही याचे गोळे करताना एक काळजी नक्की घ्यायची, आपल्याला याचे गोळे ना जास्त मोठे नाही करायचे आहेत, लहान लहान करायचे आहे, कारण की हे गोळे रवा आहे, रवा असल्यामुळे हे गोळे ना अजून छान फुलतील. आपल्याला आता असे मी हे बघा इतपत आपल्याला लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत, जास्त मोठे करू नका. आता मी अशा पद्धतीने सगळ्या डोचे असे लहान लहान गोळे करून घेते. आता सगळ्या गोळ्यांना आपल्याला स्टीम करायचं आहे, त्याच्यामुळे पहिले मी इथे स्टीमर ठेवणार आहे. इथे मी अशा पद्धतीची कढई ठेवणार आहे आणि कढईवरती आपण चाळणी ठेवून मी सगळ्या ह्या बॉल्सला स्टीम करणार आहेत. तो आपण बॉल्स तयार होतो पण तिथे स्टीमर रेडी करून ठेवूया. हे बघा, सगळे बॉल्स मी बनवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहेत बॉल्स आणि तुम्ही त्यांना असं मी त्यांना हलवते, म्हणजे बघा अगदी मस्त गोल गरगरीत गोल असे हे आपले बॉल्स तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला काय करायचं आहे ना, स्टीम करायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीची चाळणी घेतलेली आहे. चाळणीला मी पहिल्यांदा तेल लावून घेते खालून. अशा प्रकारे तुम्ही कुठलेही स्टीमर वगैरे असेल ते घेऊ शकतात. आता मी ह्या चाळणीमध्ये हे सगळे बॉल्स मस्तपैकी असे ट्रान्सफर करणार आहे आणि आपण याला सगळ्या बॉल्सना स्टीम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे मी स्टीमर ठेवलं होतं, छान पाणी उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे सगळे बॉल्स स्टीम करून घेणार आहोत 5 मिनिटाकरता. फक्त 5 मिनिटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. 5 मिनिटं आपण स्टीम करून घेऊया. हे बघा, ते दूध पण उकळून आपल्या अर्ध्या लेवलला आलेलं आहे. म्हणजे पहिले एवढं होतं आपलं दूध, आता आपलं दूध म्हणजे हाफ झालेलं आहे. इतपत आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडी लो केली होती, परत फास्ट केलेली आहे. तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे असं. आता दूध उकळून अर्ध झाल्यावरती आपण याच्यात टाकणार आहोत. आपण जी 2 टेबलस्पून पेस्ट काढली होती ना, ती आपण याच्यात टाकून देऊया आणि परत आपण एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे छान याचा कलर पण टेस्ट होऊन वेगळा होऊन जाईल आणि अगदी छान टेस्ट येईल. आता आपण याला अजून थोडंसं उकळून देऊया. आता आपण याच्यात टाकणार आहोत अर्धा कप साखर.
साखर फक्त आपल्याला विरघळतोपर्यंत याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जास्त आता आपल्याला दुधाला घट्ट करायचा नाही आहे, फक्त आपल्याला दुधाला याच्यात साखर विरघळतोपर्यंत फक्त थोडंसं उकळून द्यायचं आहे. एक उकळी येऊ देऊया, कारण की ऑलरेडी आपलं दूध आता अर्ध झालेलं आहे ना, म्हणून. गाजरची पेस्ट टाकल्यामुळे ते छान कलर आलेला आहे त्याला, अगदी तुम्ही पाहू शकताय मस्त ऑरेंज असा कलर आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान येते. आता आपण याच्यात टाकूया जायफळ आणि वेलदोड्याची पावडर, याच्यामुळे छान अगदी फ्लेवर येणार आहे. हे बघा, 5 मिनटं झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता हे बघा किती सुंदर दिसत आहे बॉल्स, तुम्ही पाहू शकताय अगदी याचा टेक्स्चर पण किती मस्त आलेला आहे. आता आपण हे सगळे काढून घ्यायचं आहे. आता लगेच तुम्हाला याला हात लावायची गरज नाही, आपल्याला पूर्ण याला थंड होऊ द्यायचं आहे, मग आपण याला काढूया. पूर्णपणे आपण याला थंड होऊ द्यायचं. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अगदी छान छान अगदी असे क्रॅक्स आलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपण जे दूध गरम केलेलं आहे ते दुधाचा रस अगदी ह्या क्रॅक्समध्ये मस्तपैकी अगदी आतमध्येपर्यंत मुरणार आहे आणि एकदम डिलिशियस लागते ही रेसिपी. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता पूर्णपणे थंड होऊ देईल मी तुम्हाला, मग पुढची प्रोसेस दाखवते. आता दुधामध्ये थोडेसे मी पिस्त्याचे कतरण टाकते आणि थोडीशी मी इथे काजूचे कतरण पण, बदामचे कतरण पण टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम असे ड्रायफ्रूट ॲड करू शकता. हे बघा, छान अगदी दूध मस्त घट्ट झालेलं आहे, अर्ध झालेलं आहे आणि उकळी छान आलेला आहे. आपण गॅस बारीक करूया. हे बघा, आता सगळे बॉल्स थंड झालेले आहेत. तुम्हाला मी एक बॉल्स दाखवते सुद्धा उचलून. अगदी आतमध्येपर्यंत छान हा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी. म्हणजे याच्यामध्ये अगदी व्यवस्थित हा रस आपला मुरला जाईल आणि एकदम मस्त लागते हे. आता आपण हे सगळे बॉल्स दुधामध्ये ट्रान्सफर करूया. हे बघा, आता हे बॉल्स आपण सगळे आपल्या दुधामध्ये मिक्स करणार. दुधाला अगदी छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे दुधाला. आपल्या दूध पण छान उकळलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि आपल्याला सगळे हे बॉल्स याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आपल्या रसमलाईचे, आणि अगदी टेस्टी रसमलाई तयार होईल आपली. आता मी सगळे एक एक करून सगळे बॉल्स याच्यामध्ये सोडून घेईल. हे बघा, याचे संपूर्ण बॉल्स मी याच्यात सोडून घेतलेले आहे दुधामध्ये. आता आपल्याला गॅसची फ्लेम हाय टू मिडियम करून फक्त 5 ते 7 मिनटं याला एक उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. जास्त आपल्याला याला शिजवत बसायचं नाही आहे. सगळे बॉल्स मी सोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला फक्त याला 2 ते 3 मिनिटापर्यंत याच्यामध्ये होऊ द्यायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला होऊ देऊया. बिलकुल याला हलवायचं नाही आहे. आपोआप याच्यामध्ये पूर्ण हा दुधाचा रस अगदी मुरला जाईल आणि अगदी मस्त आपल्या रसमलाई तयार होणार आहे. हे बघा, 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला आता आपण झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या रसमलाईमध्ये अगदी व्यवस्थित याचा पूर्ण ज्यूस अगदी व्यवस्थित मुरला जाईल. त्यानंतर आपण याला सर्व करूया.
हे बघा, तयार झालेली आहे आपली मस्त अशी गाजर रसमलाई. अगदी बघता बरोबर खावीशी वाटणारी आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. बाहेर तुम्ही अशी रसमलाई घ्यायला जा, खूप आपल्याला महाग मिळेल, पण तुम्ही जर घरी अशा पद्धतीने अशा वेगळ्या टेक्निकने बनवून बघितली तर खरंच खूप छान लागते. मुलं अगदी आवडीने खातील. तुम्हाला मी याच्यातला एक पीस उचलून दाखवते याच्यातलं. हे बघा, किती मस्तपर्यंत आपल्या पूर्ण व्यवस्थित याच्यामध्ये बॉल्समध्ये रस मुरला गेलेला आहे आणि अगदी हे बॉलसुद्धा छान लागतात, खूप टेस्टी लागतात आणि अगदी छान याच्यामध्ये पूर्ण रस मुरला जातो. अगदी मुलं पासून मोठे सगळे आवडीने खातील. कोणी पाहुणे आले असेल तुमच्याकडे तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकतात आणि पाहुण्यांना तुम्ही खुश करू शकतात. तर आजच ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ह्या रेसिपीला शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Bye bye.